नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहतात V M News Marathi. हरित लवादाच्या कडक भूमिकेमुळे सातारा जिल्ह्यात वाळू उपशांवर बंदी लादल्याने वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. अधिकृत वाळू लिलाव बंद झाल्याने हे वाळू माफिये चोरून वाळू काढण्याच्या प्रयत्नांची पराकाष्ठा करत असून त्याकरिता वाळू उपसण्यासाठी नवनवीन जागेंचा शोध घेत आहेत. त्यातच आता या वाळू माफियांची वक्रदृष्टी सातारा तालुक्यातून वाहणाऱ्या उरमोडी नदीच्या पात्रावर पडली असून अतीत मत्यापूर दरम्यानच्या नदीपात्रात वाळू माफियांनी अक्षरशः उच्चाद्द मांडला आहे. येथून खुलेआम जेसीबीच्या सहाय्याने वाळू उपसली जात असतानाच महसूल विभागाच्या अपशिंगे मंडलातील कर्मचाऱ्यांकडून मात्र या घटनेकडे सोयीस्करपणे डोळेझाक केली जात आहे. त्यामुळे महसूल विभागाला लाखो रुपयांचा रॉयल्टीला मात्र मुकावे लागले आहे. पाहुयात ही बातमी. हरित लवादाने जिल्ह्यात वाळू उपशांवर बंदी घातल्याने जिल्हा प्रशासनाने कडक उपाययोजना करून अवैध वाळू उपशांविरोधात कारवाया केल्या. त्यामुळे बांधकाम क्षेत्रात वाळूची टंचाई निर्माण झाली आहे. याचाच फायदा घेत वाळू माफिये अवैधरित्या वाळू काढण्यासाठी नवनवीन जागा शोधत आहेत. त्यामुळे सध्या त्यांची नजर सातारा तालुक्यातून वाहणाऱ्या उरमोडी नदीपात्रावर पडली आहे. सध्या वाळू माफियांकडून अतीत ते मत्यापूर दरम्यान अतीत येथील बंधाऱ्यादरम्यान वाहणाऱ्या उरमोडी नदीच्या पात्रातून बेसुमार वाळू उपसा केला जात आहे. पहाटे लवकर अथवा रात्री उशिरा येथे अनेक ठिकाणी जेसीबीच्या सहाय्याने वाळूचे टँकर बाहेर काढले जात आहेत. पुढे हीच वाळू टँकरच्या सहाय्याने आंबेवाडी मार्गे बोरगाव नांदगाव रस्त्याने इतरत्र पाठवले जात असल्याचेही समजते. गेल्या काही दिवसांपासून या भागात वाळू माफियांनी उच्चाद मांडला असून या ठिकाणी वाळूचा मुबलक साठाही असल्याने त्यांचे उखळ पांढरे होत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात वाळू माफिया उरमोडी नदीतून अवैधरित्या वाळू उपसत असतानाच अपशिंगे मंडलाधिकारी व तलाठी यांचे याकडे लक्ष नसल्याने येथील जनतेतून आश्चर्य व्यक्त होत आहे. त्यांच्याकडून घेण्यात येत असलेल्या गांधारीच्या भूमिकेमुळे यामागचे नक्की गौडबंगाल काय? या वाळू माफियांवर राजकीय वरदहस्त असल्याची चर्चाही या परिसरात सुरू असून त्यामुळेच त्यांच्यावर कारवाईही होत नसल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आतापर्यंत शासनाच्या लाखो रुपयांच्या रॉयल्टीला या माफियांनी महसूलच्याच मदतीने चुनाच लावला असल्याची खुमासदार चर्चा असून आता महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनीच अपशिंगे मंडलातील कर्मचाऱ्यांची चांगलीच झाडाझडती घ्यावी व या वाळू माफियांच्या तातडीने मुसक्या आवळून उरमोडी नदी या माफियांच्या तावडीतून सोडवावी अशी मागणी येथील जनतेतून होत आहे.